स्वागत आहे गाईज आपल्या आजच्या न्यू ब्लॉगला. मी चाललेलो आहे आज हल्दीला, एका फ्रेंडची हळद आहे, तिकडेच जायला निघालेलो आहे. तर कोण कोण जोडीला असणार ते तुम्हाला जाताना दाखवेनच. फटाफट रेडी होतो आणि जातो. चला तर गाईज, निघत आहे आम्ही गावातून आमच्या, डायरेक्ट हल्दीत भेटतो आपण. हे मना सौरभ, मना सौरभ.
येतात ना आम्ही घरच्या.
कंच्या?
घरच्या येतात.
घरच्या येतात.
ए बाबा, तो येईल पेट्रोल टाकायचा आहे बघ आता आपापले.
आता आले ना, आता परत ते गावात जातील, नुसता टाइमपास. कसा करा आता? गाड्या आणायच्या नाही ना मग. घ्या, निघता निघता लागली पनवती. हे गाडीचा खप संपला पेट्रोल, लगेच टोचन रेडी, एके हातात फोन. मल्टी टॅलेंटेड पर्सन, एके हातात फोन, लगे टोचन. चला जाऊ, चला. खोकू नको दिला आता ताई. हो हो, आपली गाडी वलटशील बाबा. आज पोहोचू का आम्ही? एक गाव क्रॉस केला, अजून काही पेट्रोल पंप येत नाही आमचा. आता ड्रायव्हर चेंज केला टोचन मारण्यासाठी. हायवेला आलो तरी पेट्रोल पंप काय येत नाही अजून काही. जाऊन दे. रेस कर, रेस कर, रेस कर. हल्दीत पोहोचू का नाही आज सांगू शकत नाही. आला पेट्रोल पंप, पेट्रोल पंप आला, थांबा. अर्धे एक तास लागला आम्हाला इथे यायला. फायनली पेट्रोल पंपवर आलो. फुल करा आता, फुल खपला नाही पाहिजे. चला, हल्दीच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. इथे बघा यांचा बघ.
येऊ रुमाल विसरल्या, घरात आलो वापस. याला कोण सांगेल रुमाल का बिजे काय भेटत नाही.
रुमाल माझी पॅन्डीला हातपूत, चल रुमाल पाहिजे तुला. लाजाचा नाही, लाजाचा नाही. चला जेवण करा, मटण वाट बघत आहे आपली. हे फ्रेंडचे आले आहे आज. चला जाऊ मांडवात. मित्र काय बरोबर नाही आपले, टोचन मारत मारत आल्या.
सगळी स्कूलची गँग आहे आपली. जरा बसले आम्ही फ्रेंड सोबत. यावेळी लास्ट व्लॉग मध्ये सवय नाही ना यांना, म्हणून नाही फोटो काढायला चाललोय आम्ही. आपले स्कूल फ्रेंड भेटलेले आहेत गाईज, बघू शकता. चाललो आम्ही सगळी फोटो काढायला जाऊ. चला, तुला काय आपल्यासोबत? थांब, थांब, थांब. कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. चला निघू इथून, जेवायला जाऊ. भूक लागले, कधीपासून आलेलो. जेवायला जाऊ चला. चला काय, फ्रेंडच्या घरी आल्यावर सोय आहे आमची. इथेच जेवू. हल्दीन भाजी आहे जेवायला. हल्दीन तरी मटण ठेवायला पाहिजे का नाही, भाजी ठेवली. चला तर बघत राहा व्लॉग आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बरोबर बोललो का? व्यवस्थित. तुला काय बोलायचं आहे का? जे तुला हेल, जे हेल हेल घे.
नाही, नको, ठीक.
म्हणा तर भरून दे मग. तू नाही पिशील, मी पिन. यावेळी आम्हाला खूप सहकार्य केलाच, जेवायला वगैरे दिला. चला तर जाऊ आपण. हल्दी नाही जेवलो, त्यांच्या घरी जेवलो.
मैत्रिणी मी सोय केली तुमची.
तर thank you, thank you. चला परत हल्दीमध्ये जाऊ गाईज. हालत कुठे, जेवलो कुठे. चला गाईज, हल्दीमध्ये भेटलेले यावेळी लेट आले, लेट. सगळं संपल्यावर आले नवी. जाऊ आता घरी. चला चला काही जाऊया घरी. ब्लॉग वाटला तर इथेच एंड होईल आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोको.
मला फॉलो करा.
याला फॉलो करा. ID नाही सांगणार, फॉलो करा गावचा शोधा. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.